मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाची वैशिष्ट्य अशी होती की अष्टप्रधान मंडळाची संयुक्त जबाबदारी ही सर्वांच्यावरती असे. मंत्र्यांना प्रसंगी लढाईवरती जावे लागत असे. मंत्र्यांच्याकडे एखादा मुलूख राज्यकारभाराकरता सोपवण्याची प्रथा त्यावेळेला होती. प्रधानमंडळाचा सल्ला राजावरती बंधनकारक नव्हता. मंत्रिमंडळातील पदे ही वंश परंपरागत नव्हती. रोख पगाराची पद्धती शिवरायांनी सुरू केली. मंत्र्यांच्या हाताखाली अधिकाऱ्यांच्या नेमणुका स्वतः शिवाजी महाराज करत असत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मंत्र्यांना प्रसंगी लढाईवरही जावं लागत असे. शिवकालामध्ये कर्तबगारी हाच निकष होता. मंत्रिपद टिकणे हे कर्तबगारीवरती अवलंबून असे. मंत्र्याने सतत कर्तव्यदक्ष असावी आणि निरनिराळ्या क्षेत्रात त्याने कर्तबगारी करून दाखवावी हीच मंत्र्याकडून प्रामुख्याने अपेक्षा असे. मंत्री कर्तबगार शून्य किंवा भ्रष्टाचारी निघाल्यास शिवाजी महाराज त्यांना ताबडतोब काढून टाकण्यास मागेपुढे पाहत नसत. उद्धटपणामुळे शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेळेला समयास कैसा पावला नाही म्हणून सरसेनापती नेताजी पालकर यांना काढून टाकले होते. नरहरी, आनंदराव, महादेव, मतिमंद, तुकोजी चोर या मंत्र्यांना सुद्धा अकार्यक्षमपणामुळे महाराजांनी काढून टाकले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.